कोणता
ती पाईप दोन्ही बी तोंड त्याची पाय अशी ओली नाही का ना, पाईप जाळ जाळ लय भारी झाला सर, मला लय फरक लागणार आहे भारी. कोणच्या तोंडाला लावायचं? ठीक वरला काढल्या तिथं सोल्युशन लावायचं पलीकडे लाव.
लावू का?
पाईप तापलाय वाकडी काय पाईप. आपण काय करायचं, मोकळा पाईप होता नाही हो तेव्हा इकडच्या बाजून दगड घालून पाईप कसं खालतं लोटायला लागत होता ह्यो पाईप आहे का नाही, म्हणजे सरळ राहिला
हां हां, ते पाईपलाईनच तिरकी तिथं.
ना. म्हणून म्हणलं
आपण सोल्युशन टाकू आतून, जमतंय का त्या पाईपलाईनच्या?
काय
चला व्हिडिओ रेडी.
आता काय नको करू, फोटो बिटून काढू मोकळत.
अहो ते ऑपरेशन केल्यावर नाही वाटतं.
नका काढू ती फोटो. माया म्हणे बायको तिकडे दवाखान्यात आणि ह्यो इकडं.
कोण आजारी आहे काकी?
नाही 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 म्हणजे ती दवाखान्यातले काम करते ना आशाच.
हां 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 हां. काय नाव त्यांचं?
मग नाव काय आलं त्याच्यात,
तुमच्या मंडळीचं नाव काय बरं?
वर्ष आहे तिथं
कुठं आपल्या दवाखान्यात? हा इथं आहे का?
सरकारी मध्ये.
आयला मग बरं आहे, माहिती मला माहिती असं बरं झालं.
जाधव आडनाव आहे का?
हम्म.
लांब की केसावली पोरगी आहे ती आहे ना, त्याचीच आहे का?
हम्म, हम्म. बरोबर आहे. अं, रोहित आहे ना, रोहित बारगुजे, त्याला पण पॅच मारायचं आहे बरं का.
कोणता
त्याचे दोन पाईपलाईन फुटले, चार इंची आणि तीन इंची.
कोणता
अहो बारगुजे, पप्पू बारगुजे आहेत ना, त्यांचा मुलगा.
पेशंट गाडी का?
नाही नाही, त्या पॅशन गाडी तो चुलता आहे त्यांचा, ते भाऊसाहेब बारगुजे.
झाडा झाड आहे का?
हां हां, मला त्यांनी सांगितलं, म्हणलं त्या
एक जागीच आहे त्याची दोघांची पाईपलाईन.
तुम्हीच हे केलं का?
एक जागीच आहे, त्याचं कामच नाही उकरलेलं नाही सध्या.
ह्या सोल्युशनचं नाव काय? लिक्विड काय म्हणतात त्याला?
ज्याला जी पी म्हणतात.
G P.
एकदा ॲज अ पॅच मारला तर हा किती दिवसापर्यंत चांगल्या रीतीने टिकू शकतो, म्हणजे दाबाला पाईपलाईनच्या तर दाबाच्या तरी का अंदाज अंदाज तास ना
पॅच कवर राहतो, फक्त पॅच ओलला ना तरच तुटतो ना.
तरी चार पाच वर्ष
आता आपण जेव्हा जेव्हा पॅच आणलं ते तुटल्यात का अजून?
नाही तुटले.
कुठे तुटलाय का अजून एखादा?
नाही नाही
ऊन लागला ना पॅच मग तुटतोच उन्हाने.
कडक होतो ना,
उन्हाने हे होतच, तापत खराब होत असं.
क्रॅक होतो. बरोबर आहे.
हलकं नाही, जळल्यावर बोंब होईल परत. ते काय. काय.